कल्याणच्या एपीएमसी मार्केटमध्ये धक्कादायक प्रकार, कैचीने भोसकून केली हत्या. कल्याणच्या एपीएमसी मार्केटमधील धक्कादायक घटना. भरदिवसा वीस वर्षीय तरुणाने पती पत्नीसह त्याच्या मुलावर केला कैचीने हल्ला. गंभीर जखमी झालेल्या पतीचा मृत्यू तर मुलगा गंभीर जखमी, पत्नीला किरकोळ दुखापत. चमनलाल कारला असं मयत वडिलांचं नाव तर मुलगा कार्तिक गंभीर जखमी असून कल्याणच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू. चिराग सोनी असं या हल्लेखोर तरुणाचं नाव असून बाजारपेठ पोलिसांनी आरोपीला घेतलं ताब्यात. चमनलाल कारला आणि चिराग सोनी हे दोघे एपीएमसी मार्केटमध्ये बाजूबाजूला केळीचे पाने विक्री करण्याचा होता व्यवसाय. आज विक्रीसाठी आलेले केळीच्या पानांचे बंडल अदलाबदली झाल्यानं चमनलाल आणि चिरागमध्ये झाला होता वाद. याच वादातून चिरागने केला कैचीने हल्ला, आरोपीला अटक, पोलिसांचा तपास सुरू.
बाजारपेठ पोलीस स्टेशन कल्याणच्या हद्दीमध्ये एपीएमसी मार्केटमध्ये आज सकाळी साडेआठ ते नऊच्या दरम्यान दोन इसमामध्ये केळीच्या पानावरनं मारामारी झाली आणि येथील जो आरोपी आहे चिराग राजकुमार सोनी यांनी चमनलाल नंदलाल कारला याला छाती आणि पोटामध्ये कैचीच्या साह्याने वार करून गंभीर जखापत करून त्याच्या मृत्यूस कारणीभूत झाला. तसेच मयत चमनलाल नंदलाल कारला याचा मुलगा कार्तिक आणि त्याची पत्नी नीतूदेवी यांनाही त्यांनी त्या कैचीच्या साह्याने मारहाण करून त्यांनाही गंभीर दुखापत केलेली आहे. या घटनेमध्ये चमनलाल नंदलाल कारला हा उपचार करताना मयत झालेला आहे आणि आम्ही रितसर बाजारपेठ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून या गुन्ह्यामध्ये चिराग राजकुमार सोनी याला बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी ताबडतोब अर्धा तासाच्या आत अटक केलेली आहे.
Loknayak news.